पुणे कॅन्टोन्मेंट भागात मराठा समाज मंदिर ठरणार युवा शक्तीला दिशा देणारे बळकट केंद्र. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून *जय जिजाऊ, जय शिवराय' अशा गर्जना देत मराठा समाजाच्या एकतेचा निर्धार पुन्हा एकदा दिसून आला. मराठा समाज मंदिराच्या माध्यमातून लवकरच ग्रंथालय, व्यायामशाळा आणि समाजोपयोगी उपक्रम राबवण्याचा संकल्प करण्यात आला असून याबाबत उपस्थित मान्यवरांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
जय शिवराय, जय जिजाऊ. आज आपण या ठिकाणी एका पवित्र वास्तूमध्ये जमा झालो आहोत. आपण सगळे समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल विशेष करून महानगरपालिका पथारी संघटनेचे सदस्य माननीय राकेश गायकवाड, आमचे मार्गदर्शक व ज्येष्ठ सहकारी मित्र राजेश मोरेजी आणि सर्व समाज बांधवांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. आज या ठिकाणी समाज बांधवांना एकत्र बोलवण्याचं कारण हे की या ठिकाणी पुणे कॅन्टोन्मेंट भागात हिंदवी स्वराज्य तरुण मंडळाच्याद्वारे मराठा समाज मंदिर, एक मराठ्यांचं भवन या नावाने इथं आपण काम करत आहोत गेली 4-5 वर्षापासनं. आणि हा परिसर पुलगेट भागात आपण आपल्या माझ्या 25 फुटावर तुम्ही बघाल कॅनल वाहतोय. इथं अतिशय घाण आणि दुर्गंधी असा त्रास ह्या आमच्या सगळ्या इमारती आणि इकडच्या नागरिकांना व्हायचा. तो त्रास दूर व्हावा म्हणून एक मंडळाच्या माध्यमातून 8 दिवसापूर्वी आपण या ठिकाणी झाडं लावली. JCB मागून हा परिसर स्वच्छ करायचा आणि इथं एक छोटंसं गार्डन जे आमच्या इकडच्या रहिवाशांना म्हणजे पुलगेटच्या ह्या डेक्कन टावरच्या रहिवाशांना त्याचा वापर व्हावा आणि डेक्कन टावरचे हे जे आमचे सगळे सहकारी बांधव समाज बंधू राहतात इतर, त्यांनाबी ह्या वास्तूचा लाभ भेटावा. ज्येष्ठ नागरिकांनी इकडे येऊन बसावं, त्यांनी तिकडं मनोरंजनाची आपण चांगली पुस्तकं ठेवणार आहोत. या ठिकाणी चांगले व्यायामाच्या दृष्टिकोनातून आपल्याला काय करता येईल ते आपण करू. आणि बाजूला एक मोठं चेंबर आहे, त्या चेंबरवर छोटंसं गार्डन आपल्याला डेक्कन टावरच्या लहान रहिवाशांसाठी आपल्याला करता येईल का, आपण हे करतो. इकडच्या स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन आणि चांगल्या पद्धतीने हे काम करायचं आहे. आणि यासाठी जे काही कागदपत्र, जे काही टेक्निकल, जे काय म्हणजे पत्रव्यवहार असतो जागेसंदर्भात, तो बी आपण रिसर्च जवळ 50% तो रिसर्च केलेला आहे. आणि हे आपण करत असताना समाजातल्या सगळ्या समाज बांधवांना ही घटना सांगणं गरजेचं आहे, कारण समाजाच्या पाठिंब्याशिवाय कोणतं काम होत नाही. एकटा राजाभाऊ चव्हाण काही करू शकत नाही. समाज हा मोठा आहे आणि समाज बांधव हा त्यापेक्षा मोठा आहे. आणि खऱ्या अर्थाने जे छत्रपती म्हणजे महाराष्ट्राचं देशाचं आराध्य छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला एकत्र घेऊन स्वराज्य उभं केलं आणि मराठ्यांचा इतिहास हा अटकेपर्यंत गेला. म्हणून तो मराठा म्हणजे कोण? समाजातला प्रत्येक घटक, तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या पंथाचा आहे, कोणत्या विचाराचा, सगळ्यांना महाराजांनी घेऊन जे स्वराज्य उभं केलं त्या महाराजांचा आदर्श घेऊन आपल्याला हे कार्य पुढं न्यायचं आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. हे काम उभं करताना अडचणी होऊ शकतात, खोडसाळपणा होऊ शकतो, पण आपलं शाहू फुले आणि बाबासाहेबांच्या लोकशाहीवर आपला विश्वास आहे. आपण कायदा आणि सुव्यवस्था पाळणारे नागरिक आहोत आणि आपण त्या कायदा सुव्यवस्थेला कुठेही तडा न जाता एक चांगल्या पद्धतीने सगळ्यांना सोबत घेऊन एक चांगलं समाज मंदिर, एक चांगलं समाजसेवेचं ठिकाण आपल्याला या ठिकाणी उभं करायचं. आज मोरे साहेब आणि गायकवाड साहेब आले. गायकवाड साहेब कॅन्टोन्मेंट सकल मराठा समाजाचा इतिहास आहे. फील्ड मार्शल माणिक शाह असो की शहीद जवानांचा स्तंभ असो किंवा शालेय विद्यार्थी असो, समाजाचा गोरगरीब बांधव असो किंवा पृथ्वीराज चव्हाणांचा पुतळा असो, त्या ठिकाणी देशाला प्रेरणा भेटेल, तर युवकांना प्रेरणा भेटतील अशी कामं आपण मराठा समाजाच्या माध्यमातून केले. या ऑफिस म्हणजे कुठल्याही राजकीय पक्षाच्या समर्थनाचं ऑफिस नाही किंवा कुणाच्या भावना दुखावणारा ऑफिस नाही, तर हे समाज मंदिर खऱ्या अर्थाने मानवतेचं काम, गोरगरिबांचं काम हे ह्या समाज मंदिराच्या माध्यमातून आपल्याला करायचे. त्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य समाज बांधवांचं आम्हाला मिळावं ही अपेक्षा मी आपल्याकडनं करतो. सगळे समाज बांधव या ठिकाणी अल्पशा विनंतीला मान देऊन उपस्थित झाले त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो.
पुण्यभूमी, आपल्या त्या पुण्यभूमीत पुण्याच्या शहरामध्ये जे वास्तू आपण जे करतोय, आता खरंच आता हा भाग लष्करी कॅन्टोन्मेंटचा पडतोय. आनंदाची अशी गोष्ट आहे की हा भाग आता लवकरच पुणे महानगरपालिकेमध्ये विलीन होणार आहे. तर आपण आत्ता ही जी वास्तू लोकवर्गणीतनं गोळा केलेली आहे, इथनं पुढे त्यांच्या डोक्यात जे काय प्लॅनिंग आहेत हे फार अतिशय सुंदर आणि पुढच्या दृष्टिकोन ठेवून त्यांनी केलेले प्लॅनिंग आहेत. नक्कीच पुणे महानगरपालिकेकडनं जी मदत लागेल ती मी मदत करायला तयार आहे. आणि यात मराठा महासंघाचे सगळं शिष्टमंडळ माझ्याबरोबर आहे. आणि आपले एक हे आहे की बाबा मराठा समाज हा सर्व जाती धर्माने एकत्र घेऊन चालणारा समाज आहे, महाराष्ट्राचा मोठा भाऊ आहे. त्यामुळे इथल्या मी स्थानिक लोकप्रतिनिधीसुद्धा सांगतो की ह्या गोष्टीसाठी प्रत्येक स्थानिक लोकप्रतिनिधी बाबा इथनं कोणताही जातीद्वेष निर्माण होणार नाही याची प्रत्येक नैतिक जबाबदारी ह्या स्थानिक लोकप्रतिनिधीची असते. त्यामुळं चांगल्या सामाजिक संस्थेची लोकं आहेत, तिथं बरेच जण आहेत, चांगलं काम करतात, त्यांच्या पाठीमागं अवश्य उभं राहिलं पाहिजे. मी माझ्या मराठा महासंघातर्फे आणि पुणे महानगरपालिकेतर्फे मी त्यांच्या पाठीमागं उभं राहील. कधीही सांगा, मदत करेल.
सर, आपले मार्गदर्शक श्री राजाभाऊ यांनी सकल मराठा समाजाला जे आवाहन केलेलं आहे त्या आवाहनाच्या माध्यमातून आपण जे सर्व इथे जमलेलो आहोत, अति पूर्व भागामध्ये आपलं मराठा समाजाचं एखादं मंदिर तयार होणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि राजाभाऊंनी यासाठी पुढाकार घेतलेला आहे आणि पूर्ण नियम पाळून जो काय पुढाकार घेतलेला आहे त्यासाठी मी त्यांचे फार फार अभिनंदन व्यक्त करतो. व डॉक्युमेंट जे काय आहेत हे आपण नियमाप्रमाणे आपण तर करतच आहोतच. त्यानंतर शिवाजी महाराजांची जी काय आपण त्यांच्या पावलावर पाऊल जे काय ठेवून चाललेलो आहे, राजाभाऊ कायमच त्या विषयावरती एक आपल्या मार्गदर्शक म्हणून आपल्याबरोबर कायमच त्या विषयामध्ये आहे. आम्ही एक भाऊंच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला एक शब्द देतो की एक मराठा समाजाचं एक चांगलं सुवर्ण मंदिर इथं तयार होईल याची आम्ही ग्वाही देतो आणि त्याला आपण सगळे साक्षीदार असू ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजेश भाऊ आणि राकेश भाऊ दोघांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन आणि आभार. आणि या ठिकाणी सर्व समाज आमचे टेकवडे असतील, ऋषिकेश पवार असतील, आमचे सगळ्या कार्यकर्त्यांचे मी आभार मानतो. आणि विशेष करून निलेश कणसे आणि दिलीप गिरमकर यांनी ही वास्तू घेण्यासाठी जे के श्रेय कष्ट घेतले, जो आर्थिक मोबदला दिला, त्याबद्दल मी त्यांच्या दोघांचेही या ठिकाणी ह्या वास्तूमध्ये नाव काढणं लय महत्त्वाचं ठरेल. त्या दोघांनाही मी फार मनापूर्वक समाज बांधवांकडनं धन्यवाद देतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
कार्यक्रमावेळी राजाभाऊ चव्हाण, राजेश मोरे, राकेश गायकवाड, निलेश कणसे, अण्णा गवाने, सूरज पैरवान, विशाल मोरे, नाना गावडे, ऋषिकेश पवार, निखिल टेकवडे आणि राजेश म्हस्के यांसारखे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सर्व समाजाच्या सामाजिक कार्याला आणि युवा शक्तीला दिशा देण्यासाठी हे मंदिर एक बळकट केंद्र ठरणार असल्याचा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला.